ताजा व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा माहिती अधिकार व सामाजिक कार्यकर्ते प्रदीप पोपटराव मोरे यांनी गुरुवारी सा साभा विभाग मालेगाव यांच्या विरोधात चौथ्यांदा बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते मोरे यांनी अनेक भ्रष्टाचाराचे आरोप लावत साबा विभाग मालेगाव यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे साबा विभाग मालेगाव येथील बचत रकमे दोन ते दोन या कालावधीत तीस कोटी रुपयांचा भ्रष्टाचार तसेच कार्यकारी अभियंते ठेकेदारांना मनमानी पद्धतीने निधी वितरण व माहिती अधिकार कायद्या अंतर्गत माहिती देण्यास टाळाटाळ -तार, आणि कुसुंबा रोड फुलेनगर ते दसाने पर्यंतच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाची असल्याची चौकशी अद्याप पूर्ण झाली नसताना साबा विभाग त्याच रस्त्यावर दुसऱ्यांदा निधी खर्च करत आहे असा आरोप मोरे यांनी लावला आहे या सर्व आरोपांवर एसीबी म्हणजेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे चौकशीची मागणी करत मोरे हे उपोषणावर बसले होते दरम्यान दुसऱ्या दिवशी त्यांची तब्येत खालवल्याने पोलिसांनी मध्यस्थी करत त्यांचे म्हणणे ऐकून घेतले त्यानुसार उपचार घेण्यासाठी विनंती केली प्रदीप मोरे आपल्या म्हणण्यावर ठाम होते उपोषण मागे घेण्यास तयार नव्हते आरोग्य विभागाच्या पथकाने त्यांची वैद्यकीय तपासणी केली असता त्यांना उपचाराची गरज असल्याचे निदर्शनास आणून दिले त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी आयपीएस सूरज गुंजाड उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गणापुरे यांनी मोरे यांची समजूत काढत त्यांना उपोषण मागे घेण्यास तयार केले यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अली इनामदार हे देखील या ठिकाणी उपस्थित होते परंतु मी उपोषण स्थगित करत आहे व प्रश्नाची समाधानकारक मिळाल्यास भ्रष्टाचाराची चौकशी न झाल्यास पुन्हा आमरण उपोषण सुरू करणार असे मोरे यावेळी म्हणाले सार्वजनिक बांधकाम विभागाचे अली इनामदार यांच्याशी याबाबत चर्चा केली असता त्यांनी असे उत्तर दिले वृत्तसंकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव प्रदीप पोपटराव मोरे सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता काल सहा सहा दोन हजार चोवीस पासून बेमोदत आमरण उपोषणाला सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विरोधात उपोषणाला सुरुवात केली होती परंतु काल बेमोदत आमरण उपोषण चालू असताना माझी तब्येत खालवली तर एस पी गुंजाळ साहेब या, यांच्या विनंतीला मान देऊन स्वतःची तब्येत चांगली पाहिजे तर तब्येतीची काळजी त्या त्यांच्याकडे डॉक्टरांचा रिपोर्ट आल्यानंतर त्या ॲडमिट सांगतायत तर मी पहिले उपचार घेतो उपचार घेण्यासाठी मी माझं उपोषण तूर्तास स्थगित करतोय आणि पंधरा ऑगस्टपर्यंत या पत्रावर ठोस काहीतरी यांच्या वरिष्ठांनी प्रादेशिक अभियंता त्यानंतर अधीक्षक अभियंता मंत्रालयाचे मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम खात्याचे सचिव यांनी जर नाही यांच्यावर एसीबी मार्फतीने कारवाई केली या मुद्द्यांना धरून तर मी येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यांच्या दालनात म्हणजे दालनातच किंवा पोरचे मध्ये उपोषण या अशाच पद्धतीने बेमुदत आमरण उपोषण करणार आहे आता मी गुंजाळ साहेबांच्या विनंतीला मान देऊन तुर्तास स्थगित करतोय आणि पहिले उपचार घेतोय पहिले तब्येत बरी करतोय आणि थांबतो आणि आपला सर्व पत्रकार बांधवांना माझी विनंती की हा माझा व्हिडिओ ही माझी तब्येत ही मंत्रालयातल्या सचिवांपर्यंत माझी ही कंडिशन जायला पाहिजे कारण या मुजोर प्रशासनाला माणूस मेला तरी काही घेणं देणं नाही अशी परिस्थिती झालेली आहे चौतीन वेळेस उपोषणाने तरी कुठलं ठोस पाऊल उचललं जात नाही कारण एवढा मोठा भ्रष्टाचार झाल्यावर सुद्धा हे लोक ज्यांच्या विरोधात ही कारवाई म्हणजे ज्यांच्या विरोधात माझं उपोषण आहे जे भ्रष्टाचारी आहेत त्यांनाच माझ्याजवळ निवेदन घेऊन पाठवते ही शोकांती काय आता बोलण्यासारखं खूप आहे पण माझी परिस्थिती नसल्यामुळे मी तुरतास थांबतो फक्त ही माझी जे म्हणणे माझे जे विचार आहेत मा तर हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावे आणि मंत्रालयात सर्व सचिवांपर्यंत पोचवावेत अशी माझी तुम्हाला विनंती आहे करते प्रदीप पोपटराव मोरे यांनी सांगितल्याप्रमाणे तीस करोडपेक्षा अधिक रकमेचा भ्रष्टाचार दोन हजार सतरा ते दोन हजार वीसच्या च्या कार्यकाळात झाला आहे याबद्दल तुमचं काय म्हणत याबद्दल मी जास्त काही सांगू शकत नाही कारण की हा विषय फार जुना विषय आहे आठ वर्ष नऊ वर्ष जुना विषय आहे आणि त्याच्यावर काही चौकशी असेल तर ती वरिष्ठ स्तरावर चालू आहे आणि ती त्यांच्या स्तरावर चालू असल्याने माझ्याकडनं कोणतंही वाक्य भाष्य करणं ते चुकीचं होईल ज्यावेळेस कार्य वा, कार्यवाही त्याच्यावर पूर्ण होईल तर ती जनतेसमोर येईल पुढचा प्रश्न कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मालेगाव हे ठेकेदारांना मनमानी पद्धतीने निधी वितरित केला आहे कार्यकाळ दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हे बोलणं थोडंसं काय म्हणतात त्याला अतिश आतीश, अतिशोक्ती आहे कारण की कोविडपासून पैसेच येत नाही आहे निधी शासनाकडे जास्त उपलब्ध नाही आहे फार कमी प्रमाणात निधी उपलब्ध होतो तर सगळ्यांना न्याय द्यावा लागतो आणि कार्यकारी पद्धत कार्यकारी अभियंता ही पद अशी आहे की एक दोन लोकांना पैसे देणं आणि चार लोकांना पैसे देणं हे काही त्यांना पॉसिबल होणार नाही कारण की सगळ्यांना न्याय द्यावं लागतं त्यामुळे हे म्हणणं थोडंसं अश अतिशक्ती वाटते आणि त्यांच्याकडे तसा काही पुरावा असेल तर त्यांना सादर करा माहिती कायदा माहिती अधिकार कायद्याअंतर्गत जनमाहिती अधिकारी देतच नाही सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे बोलणं थोडंसं अतिशक्ती आहे कारण की वारंवार जे तक्रारदार आहेत फक्त एकच नाही आहे मालेगावमध्ये भरपूर लोक तक्रारदार असतात आणि भरपूर लोक माहिती मागत असतात प्रत्येकाला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करतो आणि प्रत्येकाला त्यांची अपेक्षित जे काही त्यांना माहिती पाहिजे असते ती आम्ही द्यायचा प्रयत्न करत असतो जे जी आमच्याकडे उपलब्ध आहे ती माहिती आम्ही देऊ शकतो जी उपलब्ध नाही आहे तर तसंही आम्ही त्यांना कम्युनिकेट करतो कुसुंबा रोड फुलेनगर ते दसानेपर्यंत रस्त्याचे निकृष्ट झालेल्या कामाची चौकशी बाकी असताना ते, ते रस्ता बनवण्यासाठी दुसरा निधी खर्च करत आहे दुसरा निधी कोणता आहे मला मी सांगता ना, येणार तिथे नॅशनल हायवेचा रस्ता पहिल्यापासून मंजूर होता एवढं मी सांगू शकतो यावरील जे चार मुद्दे मी तुम्हाला सांगितलं या मुद्द्यांच्या अनुषंगाने अँटी करप्शन ब्युरो चौकशी करावी असं त्यांची मागणी होती मुख्य मागणी त्यांची ठीक आहे आमचा नाही आहे

होत कायदेशीर नाही मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की ठेकेदाराला ॲडव्हान्समध्ये मध्ये बिल देण्यासाठी कोणतीही तरतूद नाहीये आहे मध्ये बिल देणं देण्यासाठी निधीच उपलब्ध नाहीये आपल्याकडे जे काम झालेली आहे आज मालेगाव मध्ये आपल्याला मी सांगू शकतो एवढं की भरपूर आमचं काम जे झालेलं आहे त्याचे भरपूर पैसे अजूनही शासनदारी बाकी आहे जेव्हा पैसे येत नाहीये आणि जे काम झालेले त्यांनाच आम्ही पैसे देऊ शकत नाही तर इतरांना आम्ही ॲडव्हान्स देणं आणि हे थोडंसं अतिशय आहे